अपर पोलीस अधीक्षक खामगावच्या पथकाने धडक कारवाई करून काळ्या बाजारात जाणारा रेशनचा 500 कट्टे तांदूळ पकडला. ही कारवाई 21 सप्टेंबरच्या रात्री जयपूर लांडे फाट्यावर गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली. या कारवाईमुळे खामगाव शहर आणि परिसरात रेशन माफियांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. रेशन लाभार्थ्यांना वितरित करण्यात आल्यानंतर किरकोळ विक्रेत्यांच्या माध्यमातून खरेदी करून साठविण्यात आलेल्या 500 कट्टे तांदूळाची काळ्या बाजारात विक्री होत असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळाली. माहितीची खात्री पटल्यानंतर ASP पथकाने सापळा रचून नवीन अकोला बायपासवर नांदुरा येथून अकोला मार्गे छत्तीसगड येथे जात असलेला MH 37 J 1189 या क्रमांकाचा ट्रक पकडला. या ट्रकमध्ये रेशनच्या तांदूळाचे प्रत्येकी 50 किलो वजनाचे 500 कट्टे आढळून आले. हा तांदूळ ट्रकसह खामगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये लावण्यात आला आहे. या प्रकरणी ट्रक चालक रवींद्र महाले वय 45 वर्ष, मदतनीस रेशन निळकंठ मेश्राम याला ताब्यात घेतले. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश आडे, रामचंद्र भोपडे, श्रीकृष्ण नारखेडे, सुधाकर थोरात, निलेश चिंचोळकर यांनी ही कारवाई केली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.